दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एका घरामध्ये एका तरुण मुलाचं आपल्या घरच्यांबरोबर भांडण होतं आणि तो आईवडिलांबरोबर खूप भांडतो आणि काही अयोग्य शब्दसुद्धा वापरतो. आणि मग परंतु थोड्या वेळाने त्याला स्वतःलाच वाईट वाटतं, त्याला पश्चाताप होतो, त्याला असं वाटतं मी असं करायला नको होतं आणि तो सर्वांची क्षमा मागतो. आणि थोड्या वेळाने मग तो त्याच्या आजोबांबरोबर गप्पा मारत बसतो आणि तो आजोबांना सांगतो की आपल्या हातून हे असं का घडतं? मी जसं वागलो, खरं तर मला असं वागायचं नव्हतं, पण तरीसुद्धा मी वागलो तसा आणि माझ्याकडून हे चूक झाली. मग हे असं का होतं आपल्या जीवनामध्ये? आणि त्याच्या आजोबांनी त्याला सांगितलं की बघ, तुझ्याकडे दोन झाडांची रोपं आहेत. एक झाडाचं रोप विषारी आहे आणि दुसरं रोप जे आहे हे चांगल्या फुलाचं आहे. आणि तू ते झाड, ते रोपं, दोन्ही रोपं, दोन रोपांपैकी कुठलं चांगल्या प्रकारे वाढेल? आणि त्या तरुण मुलांनी सांगितलं की ज्या झाड रोपाची मी चांगली काळजी घेईन ते झाड चांगलं वाढेल. ज्याला मी खत पाणी करेन, ज्याला मी पाणी व्यवस्थित टाकेन, त्याची साफसफाई करेन, असं झाड लवकर वाढेल. त्याचे आजोबा त्याला म्हणाले, आपलं आध्यात्मिक जीवनसुद्धा असंच आहे, आपलं जीवन असंच आहे. आपल्या हृदयामध्ये, आपल्या मनामध्ये पाप, चांगल्या आणि वाईट गोष्टी ह्या दोन्ही असतात, परंतु हे आपल्यावर आहे की आपण कुठल्या गोष्टीला प्राधान्य देतो, कुठल्या गोष्टीला वाढण्यासाठी आपण मदत करतो. आपण चांगल्या गोष्टीला वाढण्यासाठी मदत करतो की आपण वाईट गोष्टी आहेत किंवा पाप आहेत त्याला वाढण्यासाठी आपण मदत करतो. आणि ह्या गोष्टीसाठी आध्यात्मिक जीवनसुद्धा आपलं बिघडून जातं. आध्यात्मिक जीवनसुद्धा हे आहे. आपण नेहमी मोह जो आहे आणि पापची इच्छा ह्यामध्ये आपला संघर्ष चालू असतो. आपण त्याच्यावर रोज संघर्ष करत असतो. कधीकधी आपल्याला असं वाटतं की हे छोटंसं पाप आहे, ह्याच्याने काय होणार आहे? परंतु हे पाप जे आहे ही हळूहळू आपल्यामध्ये वाढतं आणि त्यानंतर ते इतकं वाढतं की ते आपल्याला कंट्रोल करतं. आपण त्याला कंट्रोल करू शकत नाही. आणि मग आपल्याला इच्छा नसेल तरी ह्या वाईट गोष्टी ज्या आहेत ह्या आपल्या हातून घडतात आणि आपण त्या पापामध्ये पडतो.
आपल्यावर ते प्रेशर टाकतं पाप शेवटी मोठं झाल्यावर की हे वाईट तू करायलाच पाहिजे. त्यानंतर जेव्हा आपण प्रत्येक वेळेस एकदा जर आपण मोहावर विजय मिळवला म्हणजे सर्व संपलं असं नाही. मोह हे सतत येत असतात, पाप हे सतत आमच्या जीवनामध्ये समोर उभं राहतं, आपल्याला मोहात टाकतं. कारण बघा, पेत्राचे पहिले पत्र 5वा अध्याय आणि 8व्या वचनात काय वचन सांगतं की सैतान हा गरजणाऱ्या सिंहासारखा आहे, तो शोधत फिरतो माणसांना की कोण कुठे कसा मी पकडू कोणाला आणि कोणाला गिळावे हे शोधत फिरत असतो, असं त्या वचनामध्ये सांगितलेलं आहे. आम्हाला ह्यासाठी प्रयत्न करत राहिलं पाहिजे, पापापासून दूर राहिलं पाहिजे आणि त्यासाठी आम्हाला सतत प्रार्थना केली पाहिजे, सतत देवाचं साह्य मागितलं पाहिजे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, रोमकरांस पत्र याचा 6वा अध्याय 12वं वचन, Romans chapter 6 and verse 12. यास्तव तुम्ही आपल्या शरीर वासनांच्या अधीन न व्हावे म्हणून आपल्या मर्त शरीरात पापसत्ता चालू देऊ नका. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.